ही तपासून आहे सात साडेसात महिन्याची. दुसरं बेत एकदम म्हणजे हरियाणा, प्युअर हरियाणा ब्रँड, रिंगवाली एकदम सात साडेसात महिन्याची, दुसऱ्याच वेताला आहे. अजून वाढणारी म्हैस आहे. सात साडेसात महिन्याची, फक्त दोन अडीच महिने सांभाळायची. सोळा लिटर दुधाची गॅरंटी. ही पण तपासून आहे. आठ महिने, आठ महिन्याचा गाभ हिला, दोन महिने सांभाळायची फक्त. हिला पण पंधरा सोळा लिटरचं गॅरंटी. ही तपासून आहे. पाच महिन्याची गाभण आहे, पाच महिन्याची तपासून. या साऱ्या तपासून म्हशी त्या साडेचार पाच साडेपाच अशा महिन्याच्या गाभण आहेत. पाच साडेपाच महिन्याच्या गाभण आहेत त्या साऱ्या तपासून. बसल्यात आता दमून आलेले आहेत, त्याच्यामुळे उठत नाही. प्युअर हरियाणाचा माल येऊ. अजून आपल्याकडं बारकांल्या पारड्या पण आहेत हरियाणाच्या, त्या पण दाखवतो व्हिडिओमध्ये. ह्या हरियाणाच्या पारड्या आहेत या. यांच्या ज्या म्हशीच्या आहेत त्या त्या पंधरा सोळा लिटर चालणाऱ्या अशा म्हशीच्या पारड्या आहेत त्या मोठ्याल्या गोठ्यातून आणलेल्या असतात त्या. तर ज्या कोणाला घ्यायच्या असतील त्यांनी महाराज डेअरी फार्म घोडेगाव मोबाईल नंबर ब्याण्णव एकाहत्तर पंचेचाळीस एकसष्ट अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्याकडे आलेल्या सर्व माल आपणाला कायम बघण्यास मिळेल. आमचे कायम व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आम्ही टाकलेले कायम व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. वर स्क्रीनवर मी नंबर देणारच आहे, कधी पण कॉन्टॅक्ट करा. आडमध्ये पण माल असतो. शुक्रवारचा घोडेगावचा बाजार असतो, पण शुक्रवार, शनिवार, म- रविवार प- आठवडाभर माल असतो गोठ्यावर. कधी पण या, कॉन्टॅक्ट करून या. चालेल, धन्यवाद. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.